Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
गार्डी येथील अपघात प्रकरणी विटा न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. दुचाकीने धडक देऊन एका महिलेच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी न्यायालयाने मोठी शिक्षा सुनावली आहे. सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी उमेश शिवाजी पाटील यांना न्यायालयाने 2 वर्षे सक्तमजुरीची शिक्षा सुनावली आहे. विटा न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती रेहमान साहेबांनी ही मोठी शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणी फिर्यादीच्या वतीने सरकारी वकील ॲडव्होकेट विपुल कोकाटे आणि ॲडव्होकेट शारदा यादव गायकवाड यांनी जोरदार युक्तिवाद केलाय. गार्डी येथील अपघात प्रकरणी विटा न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला असून अपघातातील सुवर्णा चंद्रकांत पाटील यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी उमेश शिवाजी पाटील, राहणार विटा, मूळगाव चिखलहोळ यांना न्यायालयाने भारतीय दंड संहिता कलम 304A नुसार 2 वर्षे सक्तमजुरी कारावास आणि मैतांच्या वारसास 5,000 रुपयांची नुकसान भरपाई दंड स्वरूपात देण्याची शिक्षा सुनावली आहे. दंड न भरल्यास 3 महिने साधी कैद, तसेच कलम 279 नुसार 6 महिने सक्तमजुरी आणि कलम 338 नुसार 1 वर्षे सक्तमजुरी, शिवाय मोटर वाहन कायदा कलम 184 नुसार 3 महिने साधी कैद अशा शिक्षेची सुनावणी विटा न्यायालयाने केली आहे.
विटा न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती रेहमान साहेबांनी ही मोठी शिक्षा सुनावली असून या प्रकरणी फिर्यादीच्या बाजूने सरकारी वकील ॲडव्होकेट विपुल कोकाटे आणि ॲडव्होकेट शारदा यादव गायकवाड यांनी संपूर्ण काम पाहिले आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत अधिक माहिती अशी की गारडी येथील सुवर्णा चंद्रकांत पाटील वय 45 राहणार गारडी या दिनांक 1 जुलै 2022 रोजी पहाटे 5:15 वाजण्याच्या सुमारास आपल्या नातेवाईकांसोबत विटा ते मायणी रस्त्यावरून घानवडच्या दिशेने वॉकिंगसाठी निघाल्या होत्या. यावेळी सुवर्णा पाटील या गारडी गावच्या हद्दीत असणाऱ्या ओढ्याच्या पुलापुढे गेल्या असताना विट्याकडून मायणीच्या दिशेने जाणाऱ्या स्प्लेंडर क्रमांक MH 10 DS 7129 या दुचाकीवरील चालक उमेश शिवाजी पाटील या CRPF मधील सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याने सुवर्णा पाटील यांना पाठीमागून जोराची धडक दिली. या भीषण धडकेत सुवर्णा पाटील यांचा मृत्यू झाला. यानंतर सुवर्णा पाटील यांचा भाचा रोहित रामचंद्र कदम याने या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. यानंतर जवळपास 2.75 वर्षे या संपूर्ण प्रकरणी विटा न्यायालयात खटला सुरू होता. यानंतर काल बुधवार 19 मार्च रोजी विटा न्यायालयाचे न्यायमूर्ती रेहमान साहेबांनी महत्त्वपूर्ण आदेश देत या प्रकरणातील आरोपी उमेश शिवाजी पाटील यांना 2 वर्षे सक्तमजुरी आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.